चटणी भाकर खाऊन देखील ताठरता येऊ शकते या विषयावरती मी अगदी काही दिवसांपूर्वीच म्हणजे तीन ते चार दिवसांपूर्वीच एक लाईव्ह व्हिडिओ केला होता, लाईव्ह सेशन केलं होतं. तरी देखील आज पुन्हा आपण याच विषयावरती हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. याचं कारण असं की लाईव्ह सेशनमध्ये जितक्या व्यक्ती होत्या तितक्याच व्यक्तींपुरता तो व्हिडिओ थोडासा मर्यादित राहिला. ज्या व्यक्तींनी हा लाईव्ह व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहे आणि ज्यांनी ऑलरेडी हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांच्यासाठी एक सूचना की या व्हिडिओमध्ये आणखी आपण ॲडिशन करणार आहोत, म्हणजे ॲडिशनल माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण असाच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहतात doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. लिंगात ताठरता येण्यासाठी काय करावे, लिंगात ताठरता येण्यासाठी असे कोणते पोषक पदार्थ खावेत अशी विचारणा वारंवार होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना मी थोड्या दिवसापूर्वीच लाईव्ह व्हिडिओ केला होता की ज्यामध्ये मी असं म्हटलं की चटणी भाकर खाऊन देखील ताठरता येऊ शकतं असं म्हणण्यामागचं कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी एक छान उदाहरण देतो. पूर्वीच्या काळी अशा समस्या किती होत्या, तर या समस्या आत्ताच्या काळापेक्षा कमी होत्या. दुसरी गोष्ट, पूर्वीच्या काळी सर्वांनाच पोषक पदार्थ मिळत होते का, तर याचं उत्तर देखील नाही. पूर्वीच्या काळी सर्वांना साजूक तूप, खजूर, पिस्ता, बदाम आणखी कोणते पोषक पदार्थ घेण्याची सर्वांचीच आर्थिक परिस्थिती होती का, तर असंही नाही. अगदी घरात जे उपलब्ध असेल, म्हणजे मी म्हटलं की चटणी, भाकरी, कांदा असे पदार्थ खाऊन देखील ते सकाळी कामावर जायचे. सकाळी कामावर गेल्यानंतर दिवसभर ते काम करायचे, परिश्रम करायचे, यामध्ये त्यांचा व्यायाम होता. संध्याकाळी आल्यानंतर वेळेवर जेवण करायचे आणि त्यानंतर त्यांना शांत झोपही लागायची आणि पुन्हा सकाळी उठून त्यांचा हा दिनक्रम पुढे चालू राहायचा. हे सांगण्याचं कारण असं की आत्ताची जीवनशैली आणि पूर्वीची जीवनशैली यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ते सकाळी लवकर उठायचे, दिवसभर काम करायचे, त्यामुळे त्यांचा व्यायाम होता, त्यांना झोप चांगली मिळायची, दोन वेळचं ते वेळेवर खायचे, त्यामुळे काय व्हायचं की त्यांची पचनशक्ती देखील इम्प्रूव्ह व्हायची. आणि जेव्हा त्यांची पचनशक्ती चांगली राहायची तेव्हा अगदी त्यांनी चटणी, भाकरी, कांदा खाल्ला असला तरी देखील त्यांना ताठरता येत होती. या व्हिडिओचा उद्देश केवळ हाच आहे की केवळ पोषक पदार्थ खाऊन उपयोग नसतो, तर तुम्हाला आवश्यक ते जीवनशैलीत बदल करणं खूप गरजेचं असतं. आणि आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला चटणी देखील सांगणार आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ हे नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण असतात मी म्हणतो, कारण मी व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून ते आपल्यासाठी कसे उपयुक्त ठरतील असाच माझा विचार असतो. त्यामुळे या विचारासाठी आत्ताच एक लाईक करा. अशी चटणी देखील मी तुम्हाला आत्ताच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे की जी चटणी भाकरी खाल्ल्यानंतर तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि अशी चटणी, ती चटणी म्हणजे लसणाची चटणी. होय, लसूण हा खूप उपयुक्त आहे. यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जर पाहिला नसेल तर त्याची लिंक देखील याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देणार आहे. लसणामध्ये बरेचसे गुणधर्म असतात जे तुम्हाला ताठरता येण्यासाठी मदत करू शकतात. लसूण हा पचनशक्ती उत्तम करतो, तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत करतो, तुमचं ब्लड सर्क्युलेशन उत्तम ठेवण्यासाठी मदत करतो. ब्लड प्रवाह म्हणजे रक्तप्रवाह चांगला झाल्यामुळे लिंगामध्ये ताठरता येण्यास मदत होते. याशिवाय आयुर्वेदामध्ये लसणाचे बल्य म्हणजे ताकद वाढवणारा, रसायन म्हणजे दीर्घजीवन प्राप्त करून देणारा, वाजीकरण म्हणजे मैथुन सामर्थ्य वाढवणारा, वृष्य म्हणजे तुमची प्रजनन शक्ती वाढवणारा, काम उत्तेजक असे बरेचसे फायदे सांगितलेले आहे. आणि सध्याच्या सीझनमध्ये आता पावसाळा चालू आहे, पुढे हिवाळा येणार आहे, या सीझनमध्ये जर तुम्ही लसूण खाल्ला तर लसणाचे खूप सारे तुम्हाला फायदे मिळणार आहेत. लसणासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी खाऊ शकता. वर्षभर तुम्ही हे प्रयोग करू शकता, परंतु उन्हाळ्यात प्रयोग करताना लसणाचा कमी प्रमाणात प्रयोग करा किंवा लसणाचा प्रयोग करताना काळजी घ्यावी. हिवाळ्यात जर तुम्हाला आणखी एक उत्तम प्रयोग सांगायचा असेल तर लसणाची चटणी आणि बाजरीची भाकरी. होय, बाजरीची भाकरी ही हिवाळ्यात खूप उत्तमरित्या कार्य करते. बाजरीची भाकरी थोडीशी उष्ण असते आणि हिवाळ्यात छान परिणाम करते. ते पचनशक्ती वाढवण्यास तुम्हाला मदत करते. ती थोडीशी जड असते, त्यामुळे इतर ऋतूमध्ये शक्यतो घ्यायची नाही, परंतु हिवाळ्यात घेतल्यानंतर लसणाबरोबर बाजरीचे जर गुणधर्म मिक्स झाले तर तुम्हाला हे सर्व फायदे होणार आहेत. याशिवाय बाजरीच्या भाकरीमुळे काय होतं तर तुमची पचनशक्ती इम्प्रूव्ह होते, तुमची सांधेदुखी थांबू शकते, याचबरोबर तुम्हाला बल प्राप्त होतं. अशा प्रकारे बाजरीच्या भाकरीचे खूप सारे फायदे आहे. वेट लॉस करण्यासाठी सुद्धा बाजरीच्या भाकरीचा मदत होऊ शकते. याचबरोबर आणखी दोन ते तीन पदार्थ. हा व्हिडिओ केवळ चटणी भाकरीपुरता मर्यादित नाही, मी पदार्थ सांगणारच आहे. आणखी पदार्थ सांगतो. तूप, बाजरीची भाकरी तूप, बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी. भाजी कशी करायची, त्यामध्ये तुम्ही लसूण टाकायचा, कांदा टाकायचा, अशी मेथीची भाजी लसूण कांदा वापरून बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. म्हणजे बाजरीची भाकरी खाऊ शकता, तूप खाऊ शकता, लसणाची चटणी खाऊ शकता, मेथीची भाजी खाऊ शकता. अशा प्रकारे अगदी कमी पैशात, कमी खर्चात तुम्हाला हे सारे फायदे होणार आहेत. मेथीची भाजी ही मधुमेहासाठी सुद्धा चांगली असते, वेट लॉससाठी सुद्धा मदत करते. त्यामुळे आत्ता जेवढे मी पदार्थ सांगितले त्या पदार्थांचा डायबिटीजच्या रुग्णांना देखील मदत होणार आहे. ज्यांना डायबिटीस सोबत इरेक्शन कमी झालं आहे अशा व्यक्तीमध्ये सुद्धा मेथी, लसूण, बाजरीची भाकरी हे चांगल्या प्रकारे काम करण्यास मदत होईल. त्यामुळे मी नेहमी सांगतो की माझे व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात आणि व्हिडिओचा विषय मी बिलकुल सोडणार नाही. व्हिडिओचा मेन विषय काय आहे की चटणी भाकरी असेल, मेथीची भाजी असेल, बाजरीची भाकरी असतील, आणखी काजू, बदाम, पिस्ता कोणतेही पोषक पदार्थ असतील, असे पदार्थ खास. परंतु याबरोबर सर्वात महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे तुमच्या जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल करायचे आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर झोपायचं आहे, व्यायाम करायचा आहे, व्यसनं कोणती करायची नाही. अशा प्रकारे जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला निश्चितपणे चांगले फायदे होणार आहेत. व्हिडिओचा विषय एकच होता की पोषक पदार्थ नुसते खाऊन उपयोग नाही, तर तुमच्या जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल करणं खूप गरजेचं असतं. माझे व्हिडिओ हे सायन्सच्या आधारावरती असतात, वैद्यकीय आधार असतो त्याला, आयुर्वेदाचा आधार असतो, त्यामुळे माहिती ही उपयुक्त असते. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आत्ताच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इथून पुढे मी तुम्हाला असेच घरगुती उपाय घेऊन येणार आहे. असे जर उपाय पाहिजे असेल तर खाली कमेंट करा उपाय म्हणून. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.